सकाळपासून एका बैलाचं नाव घेतलं जात होतं, कोणी दिलवाल्या म्हणत होतं, कोणी वेगळंच काय, कोणी दिल म्हणलं, परंतु दिवाने असं बैलाचं नाव आहे. आणि सेमी क्रमांक 1 मध्ये जबरदस्त अशी गाडी पळाली, एक आपल्या सातारा जिल्ह्यातली आणि हा नाशिकचा, बैलाचं नाव दिवान्या. आणि जबरदस्त अशी गाडी पळाली आणि गाडी फायनल साठी पात्र झाली. सेमी एकदम टॉपचा होता आणि त्या टॉपच्या सेमीमध्ये एक जबरदस्त असं काम केलेलं आहे. नाशिकचा बैल आहे. दादांच्याकडून आपण थोडस दाखवा माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा तुमचं.
नमस्ते. शरद रामभाऊ कडबाने.
आज सातारा म्हणजे सातारा छकडीला
सातारा छकडीत पहिल्यांदाच पळालो.
आणि काय आनंद आहे आजचा?
आज आनंदच वेगळाच आहे.
हा?
लय हा.
लय मोठा आनंद आहे.
गटगाडा पळवलो, सेमी पण एवढं टॉपच्या गाड्या लागल्या का ते मग डायरेक्ट नाही.
हा.
आजच आमचं पान पान पेडलं तिथे.
पंख आणि दाताला काय आता?
चार झालं आता.
चार दात आहे. आणि तुमच्या बरोबर आज कुठला पायरा होता?
पायरा ते अचानक सकाळी 12 वाजता नियोजन झालं.
म्हणजे असं नव्हतं पळायला यायचं.
पळायचं नियोजन होतं.
यांचा पायरा तुटलेला, अचानक मध्ये फोन केलेला, आम्ही बैल घेऊन आलो.
पळायला यायचं नाही.
हा.
आणि गावाकडून फोन आला असतील आता तुम्ही एवढं फायनलला राहिला.
रात्री 3:30 वाजता आलेलो. हा.
नक्कीच मित्रांनो, साधी माणसं आहेत आणि आज गोरगरिबांच्या दावणीला गुलाल होतोय. मी तर म्हणतो तुम्ही एक नंबर करा आणि 5 लाख रुपये घेऊन जावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आपल्या सातारा जिल्ह्यातला सुद्धा मापाटापात बारीकच बैल आहे, परंतु पळ इतका जबरदस्त आहे आणि आजच्या मैदानाचं खरोखर लक्ष वेधून घेण्याचं काम केलेलं आहे.
ओय ना ना, या की ना ना महेश भाऊ.
तुम्हाला फायनल साठी दादा शुभेच्छा. त्याचबरोबर हा सर सर सर
गप सर माग.
याचं काय नाव आहे दादा?
गजा.
गजा.
होय.
आणि गाव
मलकापूर कराड.
म्हणजे आपल्या जिल्हे सातारा जिल्ह्यातलाच आहे.
होय होय होय.
आणि काय आनंद आहे आज?
आज म्हणजे काय झालं, 6 महिने झालं बैलाचा गुलाल तुटलेला.
हा
बैल आमचा पहिल्यापासून पळतोय, आदतला 10 एक फायनल आहे.
हा हा हा
दुसऱ्यानंतर काय झालं, बैलाचा गुलाल तुटलेला आणि काल रात्री आमचा दुसऱ्यावर पायरा होता, त्या बैलानं दात लावला.
हा हा हा
मग अचानक आमचा दिवाण्यावर पायरा झाला आणि आज गाडी चांगली पळून राहिली.
दोन्ही एकसारखी बैल झाली.
होय होय.
हा काय दाताला?
नाही पण आमचा बैल आतला असून आज <laughs> 2 नंबर तासावरनं पळला.
हा,
तो बैल हो 4 जाते, आत्ता चौथा झाला.
चार दात. मित्रांनो बघा, दोन्ही एकसारख्या शिनाची बैल झाली आणि आजच्या मैदानामध्ये फायनल. नाव काय म्हणलं त्याचं?
गजा.
गजा. आणि पलीकडं दिवान्या.
दिवाना.
नाव बैलाचं वेगळं आहे, परंतु नावापाशी काय नसतं. नाव कुठलं जरी असलं तर ती नाव बैलाच्या हातात असतंय, ते कसं करायचं. तिथून पुढं नक्कीच सातारा छकडीला ओळखलं जाईल असं नाव दिवान्या.
भेला तुम्हाला बैल, तुम्हाला भेला बैल.
कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी?
उजव्या खांदी पळतो.
उजव्या खांदी पळतो काय?
हो, उजव्या खांदी,
बघू माहिती द्या जरा. फक्त एकच खांदी, उजव्या खांदी, उजव्या खांदी पळतोय.
उजव्या खांदी.
आणि
आमच्या घोड्यात पळतो ना उजव्या खांदीला.
घोड्यात पळतोय तुमच्याकडे.
हो,
आणि तिकडे किती बक्षिसे वगैरे घेतलेत काय?
घोड्यात तो गुलालातच आहे, कडलोलातच आहे, अपरिचित नाही कधीच.
कंटिन्यू.
आजचा काय आनंद आहे? आज तुम्ही किती किलोमीटर वरून आलाय?
आजचा आनंद- आम्ही 450 किलोमीटर आलेलो आहे.
कधी म्हणजे तुमचं काल रात्री नियोजन झालं?
हो, काल रात्री नियोजन झालेलं.
हा.
शेटनी फोन केलेला, बैल घेऊन आलेलो आम्ही.
हा, हा. आनंद काय आहे?
आज आनंद जगा वेगळा आहे आमचा आनंद नाही का? आम्ही कडाना गटाला कडाना पळलो.
हा.
सेमीला पण अख्ख्या टॉपच्या गाड्या लागल्या होत्या.
हा.
आम्हाला म्हणजे अपेक्षा नव्हती, तर ते सार्थ करून दाखवलं दोन्ही बैलांनी.
मित्रांनो, खरंच चांगल्या चांगल्या गाड्या होत्या आणि कडनच 2 नंबर तासावनं काढलं.
हो.
म्हणजे जसा कडनच पळाल्यागत पळाली गाडी आणि आज या मैदानात फायनल साठी पात्र झाली.
आणि म्हणजे आमच्या मरणात आयुष्याचा शेण तर राजा सम्राट जे गाड्या फायनल ज्या होत्या ना आतापर्यंत, त्या गाड्यामध्ये एक नंबर केला. आमच्या अनमरणीय शेण राहीन हा.
हा हा विस्मरणार नाही. <laughs> म्हणजे आठवणीत राहिला असा क्षण म्हटले. राजा आणि सम्राटची ती गाडी चांगली पळती.
चांगली पळती, ती पण गाडी चांगली.
ती घासून पळाली, 2 नंबरला उतरली.
हो. ती 2 नंबरला उतरली, आमची 1 नंबरला उतरली.
हा, आणि नक्कीच आनंद आहे.
त्याच्यातच आमचा आनंद गगनात मावन.
बैलगाडी क्षेत्र असतंय, खेळ असतोय, हार जीत असते. आता मोरे सरकारांना पुकारलं की रात्रीपर्यंत म्हणजे नियोजन नव्हतं बैलाचं, पायरा भेटत नव्हता. आणि दादा काय म्हणजे नियोजन नव्हतं, कसं काय सांगचाल?
नियोजन नव्हतं, रात्री 12-1 पर्यंत पायरा नव्हता.
हा हा
आणि हे जे मालक प्रदीप अण्णा सुर्वे यांनी रात्री त्यांचे मित्र आहेत एक सरपंच संदीप सरपंच सिन्नरचे, त्यांना कॉन्टॅक्ट करून ते यांचे हा पायरा घडवून आणला. आणि रात्री 12 वाजता ते रात्री 3 वाजता बैल गोट्यावर उतरवला आणि आज फायनलला पात्र झालो चांगल्या गाड्या.
काय आनंद आहे?
आनंद म्हणजे लय संघर्ष बघितला.
आणि गावात म्हणजे गावा शेजारचं मैदान.
गावा शेजारचं मैदान आणि अक्षरशः महिनाभर असं या मैदानासाठी हे होतं की या मैदानात बैल राहावा आणि बैलानं कमीत कमी 6-7 महिने लय संघर्ष केला. पायाला लागला, आजारी होता, त्यात दात लावला, गुलाल पाहिजे 6-7 महिने गुलाल तुटला.
हिंद केसरीचा दिला ना गुलाल?
गुलाल दिला तो हिंद केसरीचाच दिला डायरेक्ट.
नक्कीच. आज किती नंबर उद्या मी जर म्हणतो एक नंबर करो तुमची गाडी परमेश्वर चरणी. आणि
आणि नाही, खरंच बैलांना आज समाधान केलं की त्याच्या मागे जेवढं कष्ट केलं, त्याच्या मागे जेवढं एफर्ट दिलं, त्याचं त्याने एकाच मैदानात आम्हाला परतफेड केली.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी सगळ्यांना. मित्रांनो बघा तुम्ही, दोन्ही बैल एकसारखी आणि एका शिनजी लागली ना, आज करून दाखवलं. जबरदस्त गाडी गट गट आणि सेमीला सुद्धा पळाली. फायनल साठी काय करते गाडी हे आपल्याला बघायला भेटल. आणि शुभेच्छा तुम्हाला, गुलाल घेऊन ठेवलेला आहे, नक्कीच गुलाल नाशिकला घेऊन जावा.